अधिवेशन काळात तर कसं असतं की प्रत्येक मंत्री जेवणाचा डबा आणतो
बर होय.
आणि पन्नास पन्नास शंभर शंभर लोकांचा आणतो अधिवेशन काळात.
बर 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 बर. ओके.
म्हणजे कोणी येणारा कार्यकर्ता असेल, अधिकारी असेल, हे तिथे जेवतात. आणि आता प्रत्येकाला माहीत माहीत झालेलं आहे की ह्याच्याकडे मेनू काय असतो. म्हणजे नितेश राणेंकडे मासेच भेटणार.
ओके.
आमच्या जळगावचे आमदार राजू मामा भोळे, ते शंभर टक्के भरीत भरीतपुरी आणणार.
बर.
म्हणजे समजा त्या काळात नितीन राऊत साहेब होते, तर नितीन राऊत साहेब हे कंपल्सरी तर्री पोहा आणायचे किंवा किंवा खूर खूर सावजी मटन, सावजी चिकन ते आणायचे.
हो हो हो. नागपूरचं सगळं सावजी वगैरे. ओके.
तर हे प्रत्येकाचं जे त्या त्या भागाचं जे वैशिष्ट्य आहे, ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीचं जेवण ते आणतात आणि पन्नास शंभर लोकांचं जेवण येतं.
बर.
म्हणजे लिटरली अशी परिस्थिती असते की अधिवेशन काळात तर आम्हाला कुठं जेवायचं आणि कुठं नाही अशी अवस्था असते.
त्याच्यात पक्ष वगैरे काही नसतं, सगळे सगळ्यांना बोलवतात.
नाही नाही नाही, सगळे सगळ्यांना बोलवतात, ओपन असतं, या जेवा, गप्पा मारा, त्यांच्या तुमच्या सोयीनी या.
बर.
कारण कोणाचे प्रश्न असतात, कोणाचं काय असतं, कामकाजाचे वेळ वेगवेगळे असतात, त्या वेळेनुसार कामानुसार ते लोक येतात आणि जेवण करतात.
बरोबर बरोबर.
आणि पक्ष कार्यालयात पण जेवण असतात, सगळे जेवण, म्हणजे इतकी जेवणाची रेलचेल असते.
काही अडचण येत नाही.
आणि संध्याकाळी अनेक लोक हे स्पेशल डिनर्स ठेवतात, तिथे लॉनवर सभापती ठेवतात किंवा अनेक आमदार खासदार जे आहेत ते ते ठेवतात.
हम्म.
आता विदर्भात नागपूरला जर गेलो तर नागपूरला दरडांचं जेवण लोकमतचं एक दिवस असणार, एक दिवस समजा तिथल्या काही स्थानिक आमदारांचे असणार, विकास ठाकरे तिथले आमदार त्यांचा असणार.
हम्म. बर.
आम्ही एक युथ फोरम आहे आमचा, युथ फोरम मध्ये आम्ही जवळजवळ सगळे यंग सगळ्या पक्षाचे आमदार आहेत आणि ते बदलत राहतात.
बर.
जो जातो तो आउट होतो, जो नवीन येतो तो इन होतो.
मला तर देवेंद्रजी पण होते ना त्याचे.
देवेंद्रजी ह्याचे संस्थापकच आहेत आणि ऍक्च्युली देवेंद्रजींचे माझा जो संबंध आला तो माझा भाऊ राजीव राजळे हा पण त्यांच्याबरोबर त्यावेळेस यंग आमदार होते आणि राजीव भाऊ आणि ते युथ फोरमचे मैत्री होते.
बर बर.
मी त्या युथ फोरमच्या कार्यक्रमाला अनेक वेळा जायचो, त्याच्यातून आमची ओळख झाली होती.
बर.